नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आम्ही निघालो आहोत गणपती उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी. इथे दरवर्षी गणपती उत्सव जोरदार साजरा केला जातो आणि आमचे डान्स परफॉर्मन्स पण आहेत, लेझिम पण आहे आणि लहान मुलांचे पण कल्चरल प्रोग्राम आहेत. आणि माहिती नाही, खूप पाऊस पडतोय. <laughs> खूप दिवस छान 2 दिवस ऊन होतं आणि आज रविवार आहे तर इतका पाऊस पडतोय जेव्हा आमचा प्रोग्राम आहे. पण असो, प्रोग्राम तर होणारच आमचा आणि आम्ही सगळे पूर्ण जोशमध्ये गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झालेलो आहोत आणि आम्ही मंदिरात ऑलरेडी पोहोचलेलो आहोत आणि प्रोग्रामची आता सुरुवात झालेलीच आहे. इथे आलेली आहे मिरवणूक आणि ढोल ताशा आणि लेझिम आहे आणि इतकं सुंदर आणि छान असं वाटतंय आणि इतकाच जोरदार जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचं आम्ही स्वागत करत आहोत. तर ह्याच्या पुढे आमचे काही डान्स परफॉर्मन्स पण होते जे तुम्हाला पुढे बघायला मिळतील. आणि इथे गणेश पण आहे जो ढोल ताशामध्ये त्याने पार्टिसिपेट केलेला आहे. तर त्यांचं पण छान असं मिरवणूक चालली होती मंदिराच्या आजूबाजूलाच. तर अशाच पद्धतीने इतका सुंदर असा सोहळा झाला आणि पावसाने थोडी कृपा केली की तो थांबला होता, त्याच्यामुळे खरं तर फार मजा आली आणि सगळ्यांनी ती मिरवणूक फार एन्जॉय केली. तर तुम्ही पण हा आमचा जो मिरवणूक सोहळा होता गणपतीचा आगमनाचा, तो तुम्ही नक्की एन्जॉय करा, तुम्हाला तो नक्की आवडेल. आणि सगळे असं कलरफुल आणि आपले भारतीय परिधान केलेले कपडे बघून तर असं वाटत होतं आम्हाला आपण भारतामध्येच मिरवणूक सोहळ्यामध्ये साजरी करतोय, कारण प्रत्येकजण इतकं सुंदर असं गेटअप करून आले होते आणि प्रत्येकजण असं सहभागी झाल्यामुळे खरं तर तो प्रोग्राम फार सुंदर झाला. आणि इथे त्याच्यानंतर आतमध्ये त्यांनी आणलं होतं आणि इथे ढोलताशाची त्यांची मिरवणूक सज्ज झाली होती. ती इतकी सुंदर होती, बघण्यासारखी होती आणि आम्ही तर सगळ्यांनी फार एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माझा डान्स परफॉर्मन्स आणि लहान मुलांचा परफॉर्मन्स आहे, त्याच्यामध्ये आर्याने पार्टिसिपेट केलं होतं, तो तुम्हाला बघायला मिळेल. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा डान्स तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये करून सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.
Arya, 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 बस बस तिकडे. हा मोरया. आर्या, उभी राहा, उभी राहा, डान्स कर. उभी राहा. Arya, Arya, round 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 dance कर. आर्या, मागे मागे मागे, गो बॅक बॅक. हा, डान्स कर, डान्स कर. आर्या, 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 कर ना. ला, आर्या, आर्या, उभी राहा, उभी राहा. ये. किती मोठा, अरे बापरे बाप. अरे बापरे बाप.
Arya, Arya, Arya. Round, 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 round. हा, राऊंड, राऊंड.